शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा सध्या ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात भगवा झंझावत बघायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार सध्या मुरबाड तालुक्यात भगवा सप्ताह जोरदारपणे सुरू आहे. विविध अन्य पक्षांचे कार्यकर्ते प्रभावित होऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहेत. तालुक्यातल्या तळागाळात सध्या शिवसेना सदस्य नोंदणी मोहीम मोठ्या उत्साहाने सुरू आहे. काल मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद धसई या गटामध्ये भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आणि माजी आमदार भिवंडी पूर्व रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपजिल्हा प्रमुख मधुकर आप्पा घुडे व शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड तालुक्यामधील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक यांच्या समवेत भगवा सप्ताहानिमित्त संपर्क दौरा उत्साहात संपन्न झाला. या भगव्या सप्ताहासाठी उपजिल्हा प्रमुख मधुकर आप्पा घुडे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख बाळा चौधरी, उपतालुका प्रमुख रमेश कुर्ले, संघटक चिंतामण गायकर, संघटक सीताराम हरड, विभाग प्रमुख विठ्ठल बांकर, विभाग प्रमुख विठ्ठल पवार, विभाग प्रमुख लडकू चौधरी, शिवदूत रवी लाटे, शिवदूत दत्तात्रय मोरे, विभाग प्रमुख महेश सासे, अजित इसामे, योगेश घरत, भगवान शेळके, नारायण सूर्यराव, योगेश भोईर, प्रतीक घोलप, देवा बांगर, शिवदूत अविनाश पवार, खंडू शिंगोले, रुपेश घरत, नाना देवमुडे, चेतन भोंडिवले, राकेश राजेश मुकणे, केतन विशे, उद्देश चौधरी व सुजित हरड हे उपस्थित होते. भिवंडी लोकसभेवर ज्याप्रमाणे या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांनी एकत्र येत रात्रीचा दिवस करत महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फडकविला, त्याचप्रमाणे येणाऱ्या दोन महिन्यातील मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार व्हावा यासाठी आत्तापासूनच या शिवसैनिकांनी जनसंपर्क, मोर्चे बांधणी, गावभेटी, कॉर्नर सभा, गाव दौरे सुरू केले आहेत. त्यामुळे संपूर्ण मुरबाड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठेचे वातावरण बघायला मिळत आहे. फितुरी आणि गद्दारी करणाऱ्यांना हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा शिवसैनिकांनी निर्धार केला आहे. एकंदरीत मुरबाड तालुक्यातील गावागावात शिवसेनेची मशाल पेटती ठेवण्यासाठी शिवसैनिक आता कामाला लागले आहेत.
नाही हरणार तो, नाही डरणार तो, बाळासाहेबांचा शिवसैनिक तो.
आता पेटून उठल, आता पेटून उठल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.